नमस्कार शेतकऱ्यांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार तर कधी, किती आणि कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्व अगोदर पोहोचत असते. तर आता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करतोय, करू शकता. कांदा निर्यात शुल्क वाहतूक अनुदान वाढीबाबत केंद्र सरकार सकारात्मक, आमदार खासदार वाजे. बघू शकता, केंद्र सरकारचा कांदा प्रश्नावर हस्तक्षेप व निर्यातीवर निर्बंध यामुळे शेतकऱ्यांच्या सातत्याने अडचणी आल्या आहेत. एप्रिल महिन्यापासून शेतकऱ्यांच्या उन्हाळ कांद्याचा उत्पादन खर्च देखील निघालेला नाही. तर अलीकडे दरात काहीशी सुधारणा असली तरी नुकसानीमुळे तोटा भरून निघण्याची शक्यता कमी आहे. याच पार्श्वभूमीवर निर्यात केलेल्या कांद्यावरील शुल्क आणि कर परताव्यात 5% वाढ व विपणन सहाय्यक अनुदान 60% देण्याची मागणी नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडे केली होती. या मुद्द्यावर केंद्र सरकार सकारात्मक आहे असे श्री वाजे यांनी सांगितले. वाजे यांनी 31 जुलैला केंद्रीय मंत्री श्री गोयल यांना पाठवलेल्या पत्राद्वारे ही मागणी करण्यात आली होती. या पत्राला 5 महिन्यानंतर केंद्रीय मंत्र्यांनी उत्तर दिले आहे. याबाबत खासदार श्री वाजे यांनी माहिती दिली. गेल्या हंगामात कांद्याच्या उत्पादनात वाढ झाली. दक्षिण भारतात पीक लवकर आल्याने ऑगस्टपासूनच बाजारात मोठ्या प्रमाणात कांद्याचा पुरवठा वाढला. परिणामी बाजारात 1280 ते 1300 रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर मिळाले. ते उत्पादन खर्चापेक्षा कमी होते. या मुद्द्यावर गेल्या 4 महिन्यापासून पाठपुरावा सुरू होता. पाकिस्तानात आणि चीन हे दोन्ही कांदा उत्पादक देश कांदा निर्यात करत आहेत. अशा परिस्थितीत भारतीय कांदा निर्यातदारांना सरकारी सहाय्याशिवाय बाजार टिकणे कठीण आहे, असे वाजे यांनी पत्रात नमूद केले. वाणिज्य व कृषी मंत्रालयाद्वारे पत्राद्वारे उत्तर. खासदार वाजे यांनी पाठपुराव्याच्या केंद्र सरकारने प्रतिसाद दिला असून कृषी व किसान कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान यांना पत्र पाठवले, ज्यामध्ये मागणीप्रमाणे कर शुल्क परतावा वाढ आणि वाहतूक अनुदानाविषयी प्रस्ताव विदेश व्यापार संचालय आणि वाणिज्य विभागात पाठवण्यात आले असल्याने नमूद केले आहे. तर वाणिज्य व उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी शुल्क व कर परतावा प्रस्ताव महसूल विभागातील समितीकडे सक्रिय विचारासाठी पाठविला आहे. तसेच कांदा निर्यातीसाठी वाहतूक अनुदान प्रस्ताव योग्य त्या कृषीसाठी नोंदविला आहे असे कळविले आहे. धन्यवाद. धन्यवाद.